चंपाषष्ठी विशेष नागदिवाळी किंवा मग नागदिवे कसे पुजावे किंवा ते का पूजले जातात याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. नागदिवाळी किंवा मग नागदिवे हे का पूजले जातात किंवा मग केव्हा पूजले जातात? तर नागदिवे हा महाराष्ट्रातील एक अतिशय पारंपरिक असा सण आहे आणि विशेषतः तो ग्रामीण भागामध्ये खूप जास्त प्रमाणात साजरा केला जातो. तर नागदिवे हे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला म्हणजे चंपाषष्ठीच्या पहिल्या दिवशी पूजले जातात. तर हे नागदिवे पूजण्यामागचं कारण म्हणजे आपल्या घरातील पुरुष किंवा लहान बाळांना दीर्घायुष्य लाभावं किंवा मग घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी यासाठी हे नागदिवे पूजले जातात. तर हे विशेषतः प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तयार केले जातात. काही विभागामध्ये हे बाजरीच्या पिठाचे केले जातात तर काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे केले जातात. तर हे अतिशय पारंपरिक पद्धतीने बाजरीच्या पिठाचे नागदिवे आपण तयार करून घेतलेले आहेत आणि त्यावरती आपण डाळ भात आणि हरभऱ्याची भाजी लावून घेतलेली आहे. काही ठिकाणी हरभऱ्याची भाजी वापरतात तर काही ठिकाणी मेथीची भाजी आणि काही ठिकाणी हे नागदिवे सुपामध्ये पूजले जातात किंवा मग काही ठिकाणी अशा पद्धतीने धान्याच्या पानावरती पूजले जातात. तर काही ठिकाणी आपण देवाच्या ताटामध्ये सुद्धा हे नागदिवे पूजलेले पाहत असतो. तर हे प्रत्येकाच्या कुळाचाराप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या विभागामध्ये पूजले जातात. तर ज्यांच्या कुळामध्ये ज्या पद्धतीने हे नागदिवे बनवले जातात आणि पूजले जातात त्याच पद्धतीने आपण हे नागदिवे पूजायचे असतात. तर अशा पद्धतीने पूर्वीच्या काळी हे राळ्याच्या म्हणजे जी वरी किंवा भगर असते तर तिच्या धान्याच्या काडावरती हे नागदिवे पूजले जायचे. पण आता जसा जसा काळ बदलत जात आहे त्या पद्धतीने आपल्याला मिळेल त्या धान्याच्या पानावरती आपण हे पूजू शकता. तर याला चिंच हरभऱ्याच्या भाजीला खूप महत्त्व आहे. अशा पद्धतीने आपण दिवे अगोदर काही पानावरती ठेवायचेत किंवा मग काही ठिकाणी सुपामध्ये पूजले जातात. तर अशा पद्धतीने आपण हे धान्याच्या पानावरती ठेवलेले आहेत आणि त्याला यथासांग हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर हे नागदिवे जे आहेत ते विशेषतः संध्याकाळीच पूजले जातात आणि काही ठिकाणी याला पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर अशा पद्धतीने आपण तुपाची वात जी फुलवात बनवलेली असते ती सुद्धा ठेवू शकता किंवा मग जी साधी वात असते ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर मी या ठिकाणी तुपाची जी फुलवात आहे ती वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी तूप घालून आपण साध्या वातीसुद्धा लावू शकता. याला फक्त दीप प्रज्वलन केलं जातं. याची यथासांग पूजा केल्यानंतर आपण हे दिवे छान पाजळून घ्यायचे आहेत आणि नंतर याची यथासांग पूजा करायची आहे.
या सणाला नागदिवे असं का म्हटलं जातं? तर नाग हा आपल्या मूळ पुरुषाचा म्हणजे कुळाचा मूळ पुरुष असतो आणि त्याची आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वर्षामध्ये दोन वेळा पूजतो. नागपंचमी ही श्रावण महिन्यामध्ये येते आणि नाग दिवाळी ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते. तर या दोन्ही वेळेस आपण नागदेवतेचं पूजन करतो, त्यालाच नागदिवे हे म्हणतात. तर नागदिवे हे का पूजले जातात? तर आपल्या घरातील जी काही पुरुष मंडळी आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, आपल्या घरामध्ये कुठलंही संकट येऊ नये किंवा घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी या नागदिव्यांचं प्रज्वलन केलं जातं आणि घरामध्ये सुख शांती नांदावी ही प्रार्थना देवापुढे केली जाते. आता ही पूजा जी आहे ती तुम्ही दुसऱ्या ठिकाणी मांडू शकता किंवा देवाच्या समोर सुद्धा मांडू शकता. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही दीपपूजा केली जाते. ही देवाराच्या समोर सायंकाळी मांडली जाते आणि या ठिकाणी संपूर्ण पूजा आरती केल्यानंतरच घरातील पुरुषांना किंवा मग लहान मुलांना याच दिव्याने ओवाळलं जातं. तर ही प्रथा जी आहे ती काही विभागामध्ये आहे. तर अशा पद्धतीने आपण अगदी देवाच्या समोरच अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही नागदिव्यांची पूजा करू शकता. तर ही नागदिवे जेव्हा प्रज्वलन झाले तेव्हाच आपण देवाला धूपदीप लावून नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो. तर काही ठिकाणी हा पुरणपोळीचा नैवेद्य असतो किंवा मग काही ठिकाणी डाळ भात जी भाजी बनवलेली आहे ती दाखवली जाते. काही ठिकाणी नागदिवेला पुरणपोळीचा नैवेद्य असतो, काही ठिकाणी गव्हाच्या खपल्याची खीर असते किंवा काही ठिकाणी डाळ भात वरण भाजी अशी केली जाते. तर नागदिव्याच्या दिवशी जे दीप प्रज्वलन झाल्यानंतर एका चमच्याच्या साह्याने अशा पद्धतीने आपण दिव्यावरती काजळी धरली जाते. तर ही काजळी खूप महत्त्वाची असते आणि या सणाचं हे प्रमुख वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही चमचा किंवा एखाद्या स्टीलचं भांडं कुठलंही आपण यावरती दिव्यावरती धरायचं आहे आणि याची काजळी धरायची आहे. तर या काजळीमध्ये गाईचं शुद्ध तूप घातलं जातं आणि नागदिव्यांच्या दिवशी याचं काजळ घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये घातलं जातं. तर यामागची अशी आख्यायिका आहे की हे जर काजळ आपण नागदिव्यांच्या दिवशी घातलं तर दुसऱ्या दिवशीपासनं किंवा मग नवीन वर्षामध्ये आपल्याला नवीन दृष्टी प्राप्त होते. यासाठीच नागदिव्यांची पूजा केली जाते आणि या दिवशी काजळ सुद्धा घातलं जातं. तर ही पूजा करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे घरातील जे काही मूळ पुरुष आहेत त्यांना दीर्घायुष्य लाभावं. तर ही जी पूजा आहे काही ठिकाणी दिव्यांची केली जाते आणि काही ठिकाणी प्रत्येकाच्या नावाने एक एक मिठाई किंवा मग पक्वान्न बनवलं जातं आणि त्यावरती हा एक एक दिवा लावला जातो. तर मूल जन्मल्यापासून पहिल्या वर्षी जी मिठाई किंवा जे पक्वान्न पूजलं जातं, पुढे प्रत्येक वर्षी तीच मिठाई किंवा तेच पक्वान्न पूजलं जातं. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हा नागदिव्याचा सण साजरा केला जातो. तर ही संपूर्ण नागदिव्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.